नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण उपवासाचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
उपवासाचा बटाट्याचा चिवडा करण्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे चिवडा करत असताना किस करण्यासाठी आपल्याला असे पांढऱ्या सालीचे बटाटे पाहिजे आणि हा इंदुरी बटाटा आहे. घेताना असे मोठे मोठे आणि लांब घ्यायचे. आता मी पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता याचे साल काढून घेऊ. अशाच पद्धतीने सगळ्या बटाट्याची मी साल काढून घेते आणि घेताना बटाटा मोठा घेतला म्हणजे किस मोठा मोठा लांब लांब पडतो, त्याच्यासाठी मोठेच बटाटे वापरायचे. आता इथे मी ताटामध्ये पाणी घेऊन घेतलेलं आहे आणि किस करायला किसनी घेतलेली आहे. याच्यावरती आता किस करायच्या ब्लेड मी असं पलटवून घेतलेला आहे. या बाजूने चिप्स आहे, या बाजूने किस करायचा आहे. तर आता याच्यावरती किस करणार आहे. खूप छान लांब लांब असा किस पडत आहे आणि खाली पाण्यामध्येच याला आपल्याला ठेवायचं आहे. आता इथे छान सुटसुटीत असा किस मी पाडून घेतलेला आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि दोन तीन पाण्यांनी आपल्याला हा किस स्वच्छ धुवून काढायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये जो बटाट्याला स्टार्च असतो तो निघून जाईल आणि छान कुरकुरीत असा किस तयार होईल. इथे बघू शकता तुम्ही, या पाण्यामध्ये बटाट्याचा किस मी धुवायला ठेवलेला होता तेव्हा कसं पांढरं पांढरं पाणी निघालेलं आहे. अशाच पद्धतीने दोन तीन पाण्यांमधून आपल्याला हा किस चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. आता इथे मी गाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हा किस काढून घ्यायचा आहे. याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे.
आता इथे मी चाळणीवरती हा किस निथळायला ठेवलेला होता, याच्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि छान असा सुटसुटीत झालेला आहे. आता याला पाच मिनिटं आपण कापडावरती पसरवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कॉटनचं कापड घालून घेतलेलं आहे आणि याचं पूर्ण पाणी कापडाला पूर्ण शोषून जाईल, त्याच्यासाठी हा किस आपण असा पसरवणार आहोत याच्यावरती. आता इथे मी कापडावरती पूर्ण पसरवून घेतलेला आहे. पाच मिनिटानंतर छान असा सुटसुटीत किस झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण मोकळा झालेला आहे. आणि आता आपण छान तळून पाहू. आता इथे मी कडक तेल करून घेतलेलं आहे आणि हा किस कडक तेलामध्येच तळायचा आहे. आता याच्यामध्ये मी घालून घेते आणि पूर्ण तळेस्तोवर खालच्या बाजूने तळून झाल्यावर मग पलटवायचा आहे. घेतलेली आहे आणि आता दुसऱ्या बाजूने पलटवून घेते. दोन्ही बाजू कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहे आणि त्याच्यासाठी तेल कडक तापलेलंच पाहिजे. आता इथे छान रंग बदललेला आहे आणि आता काढून घेते मी. अशाच पद्धतीने सगळा किस तळून घेते.
आता दुसरी बॅच पण माझी तळून झालेली आहे आणि छान कुरकुरीत झालेली आहे. अशाच पद्धतीने सगळा किस तळून घेते. आता सगळा किस तळून झालेला आहे आणि छान कुरकुरीत झालेला आहे. इथे बघा किती छान कुरकुरीत झालेला आहे. आणि तळताना अगदी हलक्या हाताने तळायचा आहे, म्हणजे चुरा होणार नाही. इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता चिवड्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे तळत असतानाच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मी घालत आहे, म्हणजे खाताना अळणी लागणार नाही शेंगदाणे. आणि छान कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत मी. याची सालं निघालेली आहेत, मी आता काढून घेते. आता हिरवी मिरची तळून घेते. आणि इथे मी थोडेसे मनुके घेतलेले आहेत, ते पण तळून घालायचे.
आता इथे एक चमचा साखर घेतलेली आहे मी, चिवड्यामध्ये बारीक करून घालायचे आहे आणि त्याच्यामध्येच मीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये आपण जिरं पण घालू शकतो. आता इथे मी बारीक केलेली साखर आणि मीठ घालून घेत आहे. आता इथे फक्त चार बटाट्यांपासून हा एवढा चिवडा तयार झालेला आहे आणि पूर्ण विकत आणलेल्या चिवड्यासारखाच झालेला आहे आणि कुरकुरीत पण झालेला आहे. आणि ज्यांना कढीपत्ता उपवासाला चालत नसेल त्यांनी नाही घातला तरीही चालतो. अशा पद्धतीने केल्यावर सगळीकडे साखर आणि मीठ मिक्स होतो आणि खूप छान चव लागते या चिवड्याची. खूप छान कुरकुरीत असा चिवडा झालेला आहे. नक्की करून पहा या महाशिवरात्रीला. आणि एरवीही आपण असा करून ठेवला तर बरेच दिवस हा चिवडा टिकतो आणि खूप तेलही याला तळण्यासाठी लागलेलं नाही, त्याच्यामुळे फार तेलकटही झालेला नाही. आणि इथे बघा किती छान कुरकुरीत असा आवाज येतोय. छान कुरकुरीत असा हा चिवडा झालेला आहे.